तासनतास दूध न आटवता अगदी 10 मिनिटांमध्ये दाटसर, रवाळ, मलाईयुक्त बासुंदी कशी बनवायची ते पाहूयात. त्यासाठी अर्धा लिटर दूध उकळून घ्यायचे. दूध उकळत आहे तोपर्यंतच 50 ग्रॅम खवा इथे एका पॅनमध्ये मी परतून घेत आहे. खवा थोडा परतून घ्यायचा, त्याचा कलर चेंज होतो आणि हा परतलेला खवा उकळत्या दुधामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. चांगला एकजीव करून घ्यायचा. खवा मिक्स केला की लगेच दुधाला दाटसरपणा यायला मदत होते. आता इथे एक चमचा मिल्क पावडरसुद्धा मी कच्च्या दुधामध्ये मिक्स करून घेतलेली आहे, ती पण दुधामध्ये मिक्स करून घेऊया. थोडे ड्रायफ्रूट्स घालून घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्स पूर्णपणे ऑप्शनल आहेत. मिल्क पावडर पण 1 मिनिटासाठी दुधामध्ये शिजवून घ्यायची आहे. दूध उकळत आहे तोपर्यंत आपण 1/4 कप पॅनमध्ये एक साखर घालूया. साखर थोडीशी अशीच मेल्ट करायची आहे, पाणी घालायचे नाही, अशीच आपल्याला मेल्ट करून घ्यायची आहे. म्हणजे कॅरमल सॉस बनवायचे आहे. हे कॅरमल तयार झालेले आहे बघा. आता इथं तयार झालेले कॅरमल उकळत्या दुधावर घालून घ्यायचं आणि थोडं थोडं करून मिक्स करायचं. आणि हे कॅरमल असं घातल्यानंतर बासुंदीला कलर छान येतो आणि दूध न आटवता सुद्धा दूध आटवल्यासारखी बासुंदी दिसते. कॅरमल मिक्स केल्यानंतर दूध आणि कॅरमल एकजीव होण्यासाठी आपल्याला 1 मिनिटभर उकळून घ्यायचं आहे. म्हणजे सगळं कॅरमल आणि दूध हे एकजीव होऊन जातं आणि चांगला कलर येतो बासुंदीला आणि चवसुद्धा कॅरमल घातल्यानंतर अप्रतिम बनते. साईडला आलेली मलाईसुद्धा मिक्स करून घ्यायची, त्यामुळे आपली बासुंदी ही रवाळ होते. बासुंदीच्या टेक्स्चरवरून समजले असेल की बासुंदी किती दाटसर आहे आणि रंग पण किती सुंदर आलेला आहे. सविस्तर रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओच्या खाली असलेल्या त्रिकोणी बटनमध्ये असलेल्या लिंकवर क्लिक करा आणि पूर्ण रेसिपी पहा. आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.